दैनंदिन व्यापातून शिक्षकांनी छंद जोपासणं अत्यावश्यक-वैभव पाटील. सविता कुंभार यांच्या पहिल्या कविता संग्रहाचं प्रकाशन. शाळा, नियमित शालेय काम, ऑनलाईन व्यापातून वेळ काढून प्रत्येक शिक्षकाने आपला छंद जोपासायला हवा, त्याचा वैयक्तिक व मुलांचा सर्वांगीण विकास व्हायला मदत होईल, असं प्रतिपादन चंदगड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील यांनी केले. ते कडलगे येथील मराठी शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका सविता कुंभार यांच्या मोगरा या कविता संग्रहाच्या कोवाड येथे पार पडलेल्या प्रकाशन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक पांडुरंग जाधव हे होते.
प्रस्तावना प्राध्यापक संजय साबळे यांनी केली. ज्येष्ठ कवी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या हस्ते मोगरा या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. तालुक्याला पु ल देशपांडे, रणजित देसाई यांच्यासारख्या विख्यात साहित्यिकांचा वारसा लाभला असून शाळेत मुलांना सविता कुंभार किंवा इतर स्थानिक कवींच्या कविताही नियमित अभ्यासक्रमातील कवितांच्या बरोबर वाचून दाखवायची सूचना उपस्थित शिक्षकांना वैभव पाटील यांनी यावेळी केली. डॉक्टर पोद्दार यांनी साहित्य क्षेत्रात पदार्पण करून पाहणाऱ्या नवोदित कवींना मोलाचे विस्तृत मार्गदर्शन केलं. यावेळी के जे पाटील, सविता कुंभार यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंग जाधव यांनी अध्यक्षीय भाषणात सविता कुंभार यांचं कौतुक करत स्वामीकार रणजित देसाईंच्या जन्मभूमीत असे साहित्य सोहळे भविष्यात कायम संपन्न व्हावेत अशी मनोकामना व्यक्त केली. प्रमिला कुंभार यांनी मुख्य प्रवेशद्वाराजवळ रेखाटलेली रांगोळी सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी वसंत जोशीलकर, डी आय पाटील, श्री निट्टूरकर, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, किनी कालकुंद्री कडलगे ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शिक्षक व कुंभार कुटुंबीय उपस्थित होते. सूत्रसंचालन विनायक गावडा यांनी तर आभार आनंद कांबळे यांनी मानलं. कार्यक्रमाचे नियोजन आप्पाजी रेडेकर, विनायक गिरी, बाळकृष्ण मुतकेकर व संभाजी पाटील यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.